सकाळपासूनच विविध माध्यमांच्या माध्यमातून संध्याकाळी होणाऱ्या शपथविधीच्या बाबतीत अनेक तर्कवितर्कही लावली जात आहेत आज या पत्रकार परिषदेला भरत शेट आहेत संजय शिरसाट साहेब आहेत आमचे आमदार सहकारी आहेत आमची स्पष्टपणाची भूमिका ही काल देखील आम्ही जाहीर केलेली आहे की मंत्रिमंडळामध्ये मुख्यमंत्री म्हणून देवकरजींचं नाव हे निश्चित झालेलं असताना उपमुख्यमंत्री म्हणून माननीय आमचे मुख्य नेते शिवसेनेचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी शपथ घेतली पाहिजे ही आमची आग्रही भूमिका कालही होती आजही देखील आहे आणि त्याच्यावर सकारात्मक निर्णय होईल त्याला आम्ही सहमत आहोत त्याची आम्हाला खात्री आहे त्याच्यामुळं माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आमच्या साठ आमदारांपैकी एक एकोणसाठ एक आमदारांपैकी साहेबांचं जर नाव बाजूला ठेवलं तर कोणीही मी ठामपणानं सांगतो की उपमुख्यमंत्री होण्यासाठी इच्छुक नाही हा मनात देखील विचार केलेला नाही आमचे नेते हे एकनाथ शिंदेसाहेब आहेत आणि एकनाथ शिंदेसाहेबच मुख्यमंत्री होतील याची आम्हाला पूर्ण खात्री आहे आणि उपमुख्यमंत्री होतील याची पूर्ण खात्री आहे आता ठीक आहे <laughs> उपमुख्यमंत्री होतील याची खात्री आहे आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे की या सगळ्या गोष्टीला आता कुठेतरी पूर्णविराम देणं गरजेचं आहे आम्ही सगळ्यांनी ही देखील भूमिका घेतलेली आहे की एकनाथ शिंदे साहेबांनी जर उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं नाही तर आम्ही देखील आम्हाला जर एखादी जबाबदारी कोणावरी म्हणजे माझ्यावर असं नाही कोणावरी जरी टाकण्याचा प्रयत्न शिंदे साहेबांनी जर केला तर ती आम्ही देखील स्वीकारणार नाही अशा पद्धतीची आमची भूमिका ही स्पष्ट पद्धतीनं काल आम्ही शिंदे साहेबांना सांगितलेली आहे त्याच्यामुळं प्रसारमाध्यमातनं ज्या काही गोष्टी प्रश्नचिन्हाने येत आहेत की हा होणार आहे का तो होणार आहे का तो होणार आहे का आमची पूर्ण खात्री आहे की या सरकारमध्ये आमचे नेते एकनाथ शिंदेसाहेब उपमुख्यमंत्रीपद स्वीकारतील आणि महाराष्ट्राच्या जनतेसाठी आणलेल्या ज्या योजना आहेत त्याची अंमलबजावणी कायमस्वरूपी करण्यासाठी ते स्वतः देवेंद्रजींना सहकार्य करतील एकत्र बसून महाराष्ट्रातले सगळे निर्णय होतील याची आम्हाला पूर्ण खात्री आहे त्याच्यामुळं मला असं वाटतं की आता कोणाचीही नावं येऊ नयेत ही माझी प्रामाणिकपणाची इच्छा आहे कारण आमच्या कोणाच्याही मनात कोणाच्याही मनात असा उद्देश नाही की या खुर्चीवर कुठेतरी जाऊन बसावं हे आम्हाला आता जाहीरपणानं खुलासा करावा लागणं हे देखील आमचं दुर्दैव आहे कारण आम्ही नेता म्हणून एकनाथ शिंदेसाहेबांनाच मानतो आमचं सगळ्यांचं राजकीय करिअर आम्ही त्यांच्या हातामध्ये दिलेलं आहे त्याच्यामुळं त्यांना डावलून कोणतरी काय करत असेल तर आम्ही देखील गप्प बसणार एक नाही एकनाथ शिंदे साहेबांनी उपमुख्यमंत्री व्हावं ही आमची कायमस्वरुपीची भूमिका एक एक मिनिट एक एक मिनिट आता ह्याच्या पार्श्वभूमीवर एक बातमी माझ्या नावानं दाखवली जाते दाखवली जाते म्हणजे सांगितलं त्याच्यामध्ये आता ती फेक आहे की का काय आहे त्या वृत्तपत्राने त्याचा विचार केला पाहिजे एका नामांकित वृत्तपत्राच्या वेबसाईटवर वर अशी बातमी आलेली आहे मी की मी असं बोललो आहे की माननीय एकनाथ शिंदेसाहेब हे संघटन प्रमुख म्हणून काम करणार होते परंतु देवेंद्रजींनी त्यांना असं काही सांगितलं की शिवसेना ही आता मर्ज होणार आहे त्याच्यामुळं तुम्ही उपमुख्यमंत्रीपद घ्यावं आणि त्याच्यानंतर उपमुख्यमंत्री पदाला ते राजी झाली आहे माझ्या तोंडात टाकले मला असं वाटतं की अशा पद्धतीनं वाईट पद्धतीनं न बोललेलं प्रसारमाध्यमांना येणं मला चौथ्या लोकशाहीतल्या स्तंभाचा नक्की आदर आहे आम्हाला सगळ्यांनाच आहे परंतु अशा पद्धतीनं जे घडलंच नाही कारण मी सगळ्या पत्रकार परिषद या तुमच्या कॅमेऱ्यासमोर घेतलेल्या आहेत आणि माझी काल कुठेतरी पत्रकार होऊन मी असं बोललो हे सगळं जे आलेलं आहे हे फार चुकीचं आहे हे माझ्या तोंडामध्ये घालून कदाचित माझ्याबद्दलची जी प्रतिमा शिंदेसाहेबांच्या मनात आहे ती मलिन करण्याचा हा डाव आहे मी संबंधित वृत्तपत्राच्या लोकांशी देखील बोललो आहे त्यांनी देखील सांगितलं की याच्यामध्ये आमचा काहीही संबंध नाही तर हे तयार केलेलं आहे आपण ज्याला काय म्हणून एडिट बिडिट तयार करून मॉफ करून तयार केलेलं आहे आणि या संदर्भात मी स्वतः मी स्वतः तक्रार दाखल करणार आहे पण अशा पद्धतीनं करणं म्हणजे हे कार्यकर्त्यांनी केलं असेल माझ्या हितचिंतकांनी केलं असेल आमच्या विरोधकांनी केलं असेल शिंदेसाहेबांना बदनाम करण्यासाठी केलं असेल तर ही फार राजकारणातली वाईट गोष्ट आहे आणि अशा पद्धतीनं करू नये ही देखील आमची सूचना आहे पण मी या बाबतीमध्ये कायदेशीर कारवाईच्या संदर्भामध्ये माझ्या लोकांशी देखील चर्चा केलेली आहे कारण ज्या पद्धतीनं शिंदेसाहेबांचं बलय हा महाराष्ट्रामध्ये आहे ते त्यांनी त्यांच्या कर्तृत्वावर सिद्ध करून दाखवलेलं आहे त्यांनी घेतलेल्या निर्णयावर सिद्ध करून दाखवलेला आहे त्याच्यामुळे शिवसेना म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय वंदनीय बाळासाहेबांचा विचार वारसा विचारांचा प्रामाणिकपणानं पुढे घेऊन जातोय त्याच्यामुळं शिवसेना इकडं नेणं तिकडे नेणं हे कुठेही चर्चा झालेली नाही आम्ही भविष्यामध्ये देखील माननीय एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली जसं साठ जण आम्ही निवडून आलो तशाच पद्धतीनं भविष्यात आमचे सगळे पदाधिकारी जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका जिंकण्यासाठी अहरात्र मेहनत करतील आणि शिवसेनेच्या बाणावरच करतील मराठी प्रोटो आज आज चैनल के चैनल के ऊपर जो उप मुख्यमंत्री पद के बारे में हमारे एमएलए लोगों के नाम आ रहे हैं वो गलत है इससे हम हाँ कोई भी सहमत नहीं है हमारे नेता एक नाथ शिंदे साहब ही उपमुख्यमंत्री बने ये हमारी सबकी इच्छा है हमने कल साहब को बताया है और हमको विश्वास है कि हमने जो रिक्वेस्ट की है उसका स्वीकार मानने एक नाथ शिंदे साहब करेंगे और आज वो उप मुख्यमंत्री पद की शपथ लेंगे